माझं काम झालेलं आहे, आता मी जात आहे खाली आणि थोडंसं बसते आता, जाऊन आराम करते जरा बसते. सकाळपासून बसलेच नाही ना, त्याच्यामुळे आता वाजत आले आहेत 12, तर थोडं बसते आता अर्धा एक तास. त्याच्यानंतर मग बाकीचं काम राहिलेलं पुन्हा यायचं. तर चला बोलते नंतर. का
सर्दी झाली, सर्दी.
सर्दी झाली, तब्येत बरी नाही का तुझी?
लय बरं नाही.
लय बरं नाही, मग डॉक्टरकडे जा.
हा. ठीक आहे, चालले. तू व्हिडिओ काढायला घेतलाच की मग कसं जाऊ?
जा आता थोड्या वेळाने बघूया. जेवण कर, आराम कर.
बघू आता
हं?
लय नाक असं कापून काढू वाटायला.
ना
हो, लय नाक गळतंय.
सर्दी झाली, तब्येत बरी नाही तिची, है ना?
मग पण चहाचं पाणी विचारत नाही.
चहा पिली नाही का? काका नाही आले का चहा घेऊन?
दिलं.
हां,
दिलं ना, त्या दिदीनं दिलं ना.
दीदीकडे गेली वय. बर,
चल मग जाते मी, बाय बाय. 12 वाजल्या.
12 वाजले का? जाती जा मग डॉक्टरकडं.
डॉक्टरकडे जाते. हा, बाय बाय.
चला बाय बाय.
आमचा व्हिडिओ बघा कसा आहे, शेंबडा मेकडा का.
हा चला बाय.